वेलकम टू माय चॅनल युनिक गोवा नमस्कार निसर्ग सौंदर्याने भरलेली गोमंतक भूमी म्हणजे देवभूमी गोव्याच्या कानाकोपऱ्यात भावभक्तीचा ठेवा असलेली मंदिरे श्रद्धास्थाने सापडतात देवस्थानांचे जत्रोत्सव म्हणजे भाविकांना जणू पर्वणीच आपल्या इष्टदेवतेच्या चरणी नतमस्तक होण्याची सुवर्णसंधी वेगळा इतिहास असलेल्या पातर्पातील श्री शांतादुर्गा कुंकळीकरणी देवस्थानचा वार्षिक जत्रोत्सव चार ते नऊ जानेवारी या दरम्यान होणार आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया देवस्थानाचे अध्यक्ष श्री कवेंद्र देसाई व समिति पदाधिकारी अधिकारी को शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी शांतादुर्गे कुगकांनी नमन करून हा कवेंद्र देसाई शांतादुर्गा कुंकळेकरणी देवस्थानचा अध्यक्ष म्हणजे वांगडी आमचं अटर्नी सुभाष देसाय देसाई खजिनदार दर्शन रामा उर्फ बंटू देसाई तसंच आमचं सचिव विनाज यशवंत देसाई त्यांच्या सगळ्यांच्या वतीन आयच्या ह्या जात्रेच्या निमित्तान आपल्या पत्रकार परिषदेत दिला ही जी आम्ही पत्रकार परिषद आपली असा ती आमच्या जात्रेच्या संदर्भात माहिती दिवप तुमकां सगळ्यांना खबर असा की आमची शांतादुर्गा कोवळकरची जात्रा ही गोयनच नाही तर महाराष्ट्राच्या सिमेलगत भागांत तसेच कर्नाटकाच्या सिमेलगत भागांत सुद्धा फामाद आसा आमची देवी शांतादुर्गा ही मागणेची देवी म्हणून फामाद असा अशी एक आख्यायिका असा की देवीक जर दिसले की मागपाक ते जाल्यार भक्त असे म्हणतात की ती आपल्या स्वप्नात खंच्या तरी रुपान येतात आणि ते मागता आणि नंतर हांगा भक्त येऊन आपल्या देवीचं कौल लावन आपली जी मागणी किती असा तिजी संदर्भात माहिती घेऊन देवीक ते अर्पण करता तशेंच एवरी प्रत्येक वर्षात तो येवन देवीची आ, आमची पडी घेऊन वता सो ही आमची देवीबद्दलची माहिती असा तुम्हाला सगळ्यांना खबर असा की मूळ जे देवीचे स्थान असा ते कुलवड्या कुकळ्या ना पाट्या पाट्यापाटीच्या टायमार पंधराशे त्र्याऐंशी सुमार देवी कुंकळच्या हांगा हाडली गेली आमच्या फातर्फ्या गावात हांगा फातर्फेच्या एक देसायान ही जागा आमच्या देवीच्या स्थापनेसाठी दिली आणि तातून हे देवूळ उभारले गेले तुम्ही पळला असतं की देवीची उत्सवाच्या टायमार तीन मूर्ती दिसतात जी वडली पहिली मुर्ती असा जी उभी असता ती आमची दर्शनी मूर्ती म्हणजे भक्तांच्या दर्शना खातिर ती मुर्ती असते ती मधी जी मूर्ती असता ती उत्सव मूर्ती म्हणजे ती मुर्तीची स्थापना पालखेन पारखेन बसोव बसोव ती मधली मूर्ती वता आणि जी सकल मूर्ती असा ती मूळ मूर्ती जी पंधराव्या शतकातल्या हवे हाडली गेली जो देवीचे अभिषेक केला होता तो त्या मूळ मुर्तीचे केला होता भाविका कडल्यान केलं होतं आता जात्रे संदर्भात आमची जी जात्रा ती पौष शुद्ध पंचमीक सुरुवात जाता ह्या वर्ष पौष शुद्ध पंचमी ही चार जा, जानेवारी आयिल्ली आय दोन हजार पंचवीसव्या वर्सा सो जात्रेची जी सुरवात पहिल्या दिसाक सकाळ फुडें आमचे जे बारा वांगड्यांचे रिप्रेझेंटेटीव असा ते आणि बाकीचे जे आमचे बाजार आणि भाविक आसा ते येऊन सकाळ फुडें महाभिशेक महाभिषेक करतात आणि त्याच्यानंतर सांच्या वेळार आम्ही जो देसायच्या फॅमिलीन हे जागा देवळा खातीर दिल्ली त्या देसायाच्या आज जो तांचो कुटुंबान आसा त्या कुटुंब प्रमुखाक आपल्याला वता मानान आणि ताज्या बरोबर आमचे बारा वाड्या बसून जात्रेचो नेम सुरू जाता आणि सुरू झाले जात्रेचा प्रारंभ जाता पहिल्या दिसा जात्रेक आम्ही पालखी देवीची पालखी वता पहिले दिस पालखी जातरीच मागे जशी देवी भीतर हाडली पालखी आरती प्रसाद जाता आणि पहिल्या दिसाची सांगता जाता आता प्रत्येक दिसाक जात्रेच्या दनपारचो आणि रातचो महाप्रसाद असता महाप्रसाद असता आणि दुसरे दिस म्हणजे पौष शुद्ध षष्टी हांगाय सकाळ पुढे महा महाभिषेक जातात आणि ताज्यानंतर सांजेळ देवीची अंबारी रथांतल्यान मिरवणूक काढली होता ही मिरवणूक साडे धा ते अकरा सुमार सुरू जाता ती आमची जो उद्याचं मठ असा आकार उदंगजी मंदिर ताजे फुडल्यान ती ताजी ताजी घेता देवळाचो भोंवतण घेता आणि परत आशिली स्थानात परती जाता देवी जशी व्हेली त्या त्याबरोबर पर परती पर थंय आरती प्रसाद जाता आणि पहिल्या दिसची सांगता जाता दुसरो दीस म्हणजे आमचो पौष शुद्ध सप्तमी सप्तमीच्या दिसाक ह्या दिसा जो आमचो रथ आसा फुलांचो रथ हो रथ जो आसा हो आमचो खूप पयलींचो रथ पारंपारीक रथ हा जो ही जी मिरवणूक जाता ती रातची तुम्हाला साडेतीन तीन ह्या दरम्यान तीन साडेतीनच्या दरम्यान देवीची मिरवणूक ह्या रथातल्या काढली वता ताज्यानंतर जसे सांगितले त्या प्रमाणे आकार मटाची मठाची प्रदक्षिणा घालून देवळची प्रदक्षिणा घालून खूप स्थानावर देवीपुरती मंदिरात हायली वता परत आरती प्रसाद जाता आणि त्या दिसची सांगता जाता आता चौथा दिस जो आता तो म्हणल्या पौष शुद्ध अष्टमी ह्या दिसाक देवीची विजय रथातल्या मिरवणूक जाता एक साडे दहा ते अकराच्या दरम्यान काढला वता ही मिरवणूक आकार वृदंगी मठात प्रदक्षिणा घालता त्याच्या नंतर देवळची प्रदक्षिणा घालता मूळ स्थानात येतात देवी परती जशी देवळांना हायली होता आणि आरती प्रसाद त्या दिसाची सांगता जाता त्याच्या नंतर जो आमचा मोठा उत्सव म्हणजे नवमी पौष शुद्ध नवमी या ह्या दिसा देवीची जी हे आसा ती नऊ तारखे फाल्या सम आम्ही मिरवणूक काढली होता देवीची आणि ती जी मिरवणूक आहात ती पळव साडे चार ते पांच हजार कारण त्या दिसा महा मिरवणूक जाता आणि मिरवणूक तशीच आकार दिल्यागी देवळाक प्रदक्षिणा घालून देवळात प्रदक्षिणा घालून मूळ स्थानावर येता आणि अशे तरेन त्या दिसाची सांगता जाता आमचं दुसऱ्या दिसा रातीन त्याच दीस रातीन जागर जाता धा तारखे आणि जात्रेची सांगता जाता आता जी जी आमची आता जात्रा जाता ती तिचे नियोजन सरकारी खाते खूप हेल्प करतात हातून पी डब्ल्यू डीचे खाते भरपूर हेल्प करतात जे हांगा जे भावीक येता त्यांच्या एक जवळ जवळ विशे टॉयलेट्स ते प्रोवाइड करतात जे गव्हर्मेंटाचे डब्ल्यू डी खाती हे घेतात तसेच वीज खात्याचे हांगा एक टेम्पररी सेक्शन ऑफिस ऑफ ते स्थापन करता कारण हांगा जे फेरी येतात त्या फेरीत तांकां लाईट कनेक्शन कितें प्रॉब्लेम झाले जाल्यार आनी खंय वच्चे न्ही म्हणून ट्वेंटी फोर बाय सेव्हन ते सर्विस प्रोवाइड करता तसेच पोलीस डिपार्टमेंटही फ्रॉम सेक्युरिटी पॉयंट ऑफ व्ह्यू हा दृष्टीने तेही समजे तांगे पर्सनल्स प्रोव्हाइड करतात ट्रॅफिक सेल ट्रॅफिक मॅनेज करण्यासाठी खूप हेल्प करतात तसेच फायर ब्रिगेडची हा एक टेम्पररी तांगे फायर ब्रिगेड हा उरता कारण फेरेत किती काय झालं तर हेल्प जातो फायर ब्रिगेडची हा त्या दिसांनी जात्रेच्या जा दिसांनी एक सेक्शन ऑफिस स्थापन केले होतं सो so, अशे तरेन सरकारी अधिकारी खूप हेल्प करतात या जात्रे तशेंच तसेच आमकां खूप मोठ्या संख्येन उपस्थित राहून हो उत्सव आमकां हेल्प करतात हे जे भाविक हांगा येतात त्यांच्या खातीर आम्ही दनपारचे आनी रातचो महाप्रसादाचे आयोजन आसता तशेंच जे लाईनिच्या बाबतीत ह्याच्या बाबतीत हेजे खातीर आमच्यो पर्सनल प्रायव्हेट सेक्युरिटीज आम्ही प्रोवायड करता आणि अशे तरेन जात्रेची आम्ही जो उत्सव असा तो सगळे दृष्टीन ताजी केअर घेऊन आम्ही तो मनयतात की आणि म्हाका एक सांगून दिसता की भाविकांक एक आवाज असा की तांच्या तांची काय रिस्पॉन्सिबिलिटीज असतात जे कितें हो आमी साधन सुविधा प्रोवायड केल्ल्यो आसात त्यो त्यांच्यानी बरे तर यूज करून घेऊ तसेच आपली स्वतःची काळजी घेऊची मौल्यवान वस्तू जर ते घालून येतात तर हा खूप गर्दी असतात एक हजार दोन हजार अडीच हजार असे महामारताकडे साडे चार पाच हजार लोक जातात आमच्या भाविका गावात असा की बाय स्पेशली मनशांना की त्यांच्यांनी जर मौल्यवान वस्तू जर जाल्यार तेजी काळजी त्यांच्यानी घेऊच आणि अशे ही जात्रा बरे मनोवपाक मनोव सहकार्य दिवचे तुमच्या प्रायव्हेट एजंसीस एंगेज करतात फुल एरिया कवर करतात सो तृष्टीन सपोज फाली इन्सिडंट घडलो जर ते ताजे आधार त्या सीसीटीव्ही कॅमेराचो तिच्या रिकॉर्डिंगाचो हाची काळजी आम्ही घेतात खातीर आम्ही सिनियर सिटीजना खातीर जर सपोज लाईन असा जाल्यार आम्ही ह्या वॉलंटियर घेऊन सेक्युरिटी घेऊन तांकां दुसरी एंट्रींतल्यान व्हरून त्यांचे दर्शन घेऊन मी गोवा सबस्क्राईब शेअर लाईक मी गोवा श्री शांतादुर्गा कुंकळी करी दुर्गा कुंकळी करी देव चार जय